सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारने नुकताच घेतलाय. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नसून या निर्णयाचा फायदा सहा कोटी नागरिकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखांचा विमा असेल तर दोनही विमा मिळून दहा लाख रुपयेपर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना मिळू शकतो. या योजनेचा लाभ कसा घेणार ते आपण आता समजून घेऊया.
या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना हा विमा मिळवण्यासाठी ते पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात. आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्वच सत्तर वर्षांवरील नागरिक असतील, तसेच निराधार नागरिक, आदिवासी, दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत. Online P M J A Y dot government dot in या संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकतं. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना यातून घेत आहे, जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे नागरिक सुद्धा पात्र असतील. यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत W W W dot P M J Y dot government dot in वेबसाईटवर भेट द्यावी लागणार आहे. अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर I am in eligible या ठिकाणी क्लिक करावे. त्यानंतर अर्जदाराच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावे. पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळू शकते किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात सी एस सी सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज सादर करता येईल. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही.